मित्रांनो नमस्कार. तुमच्याकडेही जर एक एप्रिल दोन हजार एकोणावीस पूर्वीचे जर वाहन असेल, वाहन मग टू व्हीलर असेल, थ्री व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, हेवी ड्युटी वाहन असेल, मग मित्रांनो तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, कारण की शासनाने काही बाबी या तुमच्या वाहनांसाठी बंधनकारक या केलेल्या आहे. मग ही अपडेट नेमकी काय आहे तर पहा मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने सर्व वाहनांवर उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी म्हणजेच हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसविण्याचे निर्देश हे दिलेले आहे आणि त्यानुसार राज्य शासनाने एक एप्रिल दोन हजार एकोणावीस पूर्वी उत्पादित केलेल्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांकाची नंबर प्लेट बसवण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. अशा वाहनांना ही नोंदणी क्रमांकाची पाटी असणे, ही नंबर प्लेट असणे आता बंधनकारक असणार आहे. मात्र एक एप्रिल दोन हजार एकोणावीस नंतर खरेदी केलेल्या वाहनांवर उत्पादकामार्फत उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांकाची नंबर प्लेट बसवण्यात आलेली असल्यामुळे अशा वाहनधारकांना पुन्हा ही नंबर प्लेट लावण्याची गरज नसणार आहे. मित्रांनो, नोंदणीकृत वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांकाची नंबर प्लेट बसविणे हे सुरक्षेच्या दृष्टीने अत्यावश्यक आहे. तसेच रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची ओळख पटवणे, नंबर प्लेटमध्ये होणारी छेडछाड व बनावटगिरी रोखणे, वाहनांमुळे होणारे गुन्हे कमी करणे यासाठी उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांकाची नंबर प्लेट ही महत्त्वाची आहे. तरी सर्व संबंधित वाहन मालकांनी ही उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांकाची नंबर प्लेट बसवण्यासाठी परिवहन विभागाच्या transport dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर नोंदणी ही करायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची बाब अशी आहे की या कामासाठी परिवहन विभागाकडून तीन कंपन्यांची नेमणूक ही करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यामार्फतच ही नंबर प्लेट लावणे बंधनकारक आहे. इतर कोणत्याही जर अनधिकृत विक्रेत्याकडून जर तुम्ही नंबर प्लेट जर बसवली तर केंद्र सरकारच्या डेटाबेसमध्ये त्याची नोंद होऊ शकणार नाही. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ही नंबर प्लेट बसवण्याकरता एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन नोंदणी करायची आहे आणि जर समजा तुम्हाला काही अडचण, शंका किंवा तक्रार जर असेल तर मग तुम्ही परिवहन विभागाच्या पोर्टलवर किंवा D Y T C C O M P dot T P T M H at the rate government dot in या ईमेलवरती तुम्ही संपर्क करू शकतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो, जर तुमच्याकडे ही एक एप्रिल दोन हजार एकोणावीस पूर्वीचे जर वाहन असेल तर मग तुम्हाला आता ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसविणे हे आता बंधनकारक असणार आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही मित्रांनो कारवाई आता करायला पाहिजे. तर अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे. जर मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.